DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयाच्या आवारातील अशोकाचे झाड कोसळून तीन मोटरसायकलींचे प्रचंड नुकसान. कोल्हापुरात गेल्या दोन तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसासह आणि वादळी वाऱ्यामुळे कोल्हापुरातील थोरला दवाखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयाच्या आवारातील शंभर वर्षापूर्वीचे अशोक नावाचे झाड कोसळून तीन मोटरसायकलीचे प्रचंड नुकसान झाले. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कोल्हापूर शहर आणि ग्रामीण भागात अवकाळी पाऊस सुरू झाला आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयाच्या सी पी आर नेत्र विभागाच्या समोर असलेले शंभर वर्षापूर्वीचे अशोक नावाचे झाड आज सकाळी उन्मळून पडले. यामध्ये या झाडाखाली उभ्या केलेल्या तीन मोटरसायकलींचा चक्काचूर झाला. या घटनेत तिन्ही गाड्यांचे मिळून अंदाजे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान या घटनेची माहिती रुग्णालय प्रशासनाने कोल्हापूर महानगरपालिकेला दिली. त्यानंतर पालिकेच्या अग्निशामक दलाने त्वरित हे झाड बाजूला केले. दरम्यान या नेत्र विभागाच्या समोर असणाऱ्या दोन अशोकांच्या झाडांची मुळे तुटलेली असून ती केव्हाही उन्मळून पडण्याची शक्यता असून ती दोन झाडे त्वरित काढण्यात यावीत अशी मागणी रुग्णांच्या मधून होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.